कलासक्त अहिल्याबाई भाग तिसरा. किल्ले महेश्वर. भगवान शंकराची पुत्री नर्मदेच्या पवित्र तटावर वसलेली नगरी कला, संस्कृती आणि अध्यात्म यांचा संगम म्हणजेच पावन महेश्वर नगरी. पुराणात त्याचा उल्लेख माहिष्मती असा आहे. हा किल्ला अनेक घटनांचा साक्षी आहे. सतराशे पस्तीस मध्ये मल्हाररावांनी पुनर्निर्माणाचं काम सुरू केलं. सतराशे सहासष्ट मध्ये मल्हाररावांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी राज्यकारभाराची सर्व सूत्र हाती घेतली. आपली राजधानी इंदूरहून महेश्वरला हलवली. खरं तर इंदूर औद्योगिकदृष्ट्या मोठं शहर होतं, पण अहिल्याबाईंना नर्मदाकाठी वसलेलं महेश्वर आवडलं. दाट झाडी आणि भुईकोट किल्ला असलेलं महेश्वर राजधानी म्हणून निश्चित केलं आणि त्याचाही विकास वेगाने झाला. महेश्वर माळव्याची राजधानी वसवली. नर्मदेकाठी अनेक सुंदर घाट बांधले. नर्मदा तट निकट घाट, बहुत अफाट पायऱ्या दाट. चिरेबंदी वार मुक्तीची शिवालये, कैलास साम्यता नाना परीची. रचिली रामकृष्ण मंदिरे, बहुत सुंदरे बांधली घरे. स्वामी पांडे यांनी अहिल्या स्मारिका या ऐतिहासिक मासिकात अहिल्यादेवींद्वारा निर्मित घाट या लेखात घाटांचं वर्णन केलं आहे. स्थापत्यशास्त्रानुसार पाहिलं तर इथली मंदिरं, घाट, छत्री, महाल पाहून मन मोहून जातं. कलात्मकतेचा प्रत्यय येतो. इथे अहिल्यादेवींनी बांधलेली सुंदर मंदिरं आणि त्याची कारागिरी पाहायला मिळते. शिल्पकारीचं वैभव पाहायला मिळतं. रामकृष्ण लीला आणि दशावतार यांचं कोरीव काम पाहायला मिळतं. महेश्वरातली मंदिरंही प्रसिद्ध आहेत. कालेश्वर, राजराजेश्वर, विठ्ठलेश्वर आणि अहिल्येश्वर ही मंदिरं खास करून पाहण्यासारखी आहेत. मंदिरावरची नक्षी, त्यामागची कल्पना या सगळ्या गोष्टी खरोखरच देखण्या आहेत. किल्ल्याच्या पश्चिम भागात अहिल्याबाईंचा राजवाडा आहे. त्या काळी असलेलं सभागृह अजूनही तसंच आहे. असं म्हणतात याच स्थानी बसून अहिल्याबाई सभा घेत असत. हा राजवाडा राजेशाही निवासस्थान आणि प्रशासनाचं केंद्र म्हणूनही वापरला जात असे. राणी अहिल्याबाईंनी आपलं बहुतेक आयुष्य इथे घालवलं. राज्याच्या कारभारावर देखरेख केली आणि राज्यात आणि देशात असंख्य सामाजिक, सांस्कृतिक सुविधांचे प्रकल्प सुरू केले. त्यांनी अनेक मंदिरं, घाट आणि तटबंदी बांधली, जे आजही शहराचं ऐतिहासिक आकर्षण आहे.